पन्नास हजाराची शेळी आपल्याला जास्त वाटते, पण जवळपास एक लाख, दीड लाख ते तीन लाखापर्यंतचे बोकड या अं, कुकडे गोट फार्मला आपण पाहत आहोत. सर, ह्या कोणत्या जातीचा आहे आणि किती ह्याला किंमत आहे?
हा प्युअर अमृतसरी बिटल आहे हा.
बर.
गोल्डी लाईनचा मेल आहे हा, गुज्जर नावाचा आहे.
हम्म हम्म हम्म
तर हा अठ्ठेचाळीस हाईट आहे ह्याची, अठ्ठेचाळीस इंच हाईट आहे ह्याची, कानाची लांबी वीस इंच आणि हा तीन वर्ष वयाचा आहे.
बर बर. हम्म.
तर ह्या बोकडाची सुरुवातीला पाच लाख रुपये किंमत झालेली सुरुवातीला, ज्यावेळेस पहिल्या कस्टमरने घेतला त्यावेळेस.
बर, तीन वर्ष. पाच लाख झालेले. हा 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 हा
तर आता आपण एक सव्वा लाख रुपयाला खरेदी केलेला आहे.
बर बर.
ब्रिडिंग हा तीन वर्षाचा आहे.
किती म- दिवसाचा आहे हा? बर.
हम्म.
किती वर्ष वय असते का ऍक्टिव्ह?
बोकड सात आठ वर्षापर्यंत चांगली ब्रिडिंग देऊ शकतो.
बर बर. आणि कानाची लांबी किती आहे?
ह्याचे वीस इंच आहे, हाईट अठ्ठेचाळीस इंच.
वीस इंच. आणि हाईट? बर. लांबी हे सगळे मोजूनच घेतात का लोक?
हो नाही, ह्या बिटलचं कसं असतं, सगळं इंचावर कानाची लांबी, त्याची बॉडी स्ट्रक्चर, हाईट त्याची, त्यावर त्याची किंमत ठरली जाते.
हम्म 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 बर, ठीक.
हा, quality.
तर आपण बघू शकतात या ठिकाणी की कसं उन्हाला बसण्यासाठी सुद्धा या ठिकाणी ओपन फार्म केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी बंदिस्त आणि या ठिकाणी त्यांच्या उन्हाच्या काळजीसाठी सुद्धा ओपन म्हणजे बंदिस्त प्लस मुक्त असा गोठा तयार केलेला आहे.
म्हणजे कसं आता सध्या सध्या थंडीचे दिवस आहेत ना, तर त्यांना ऊन पण शेळ्यांना बरं वाटतंय, असं त्यांना ऊन पण भेटलं पाहिजे, ओपन पेस पण त्यांना लागते.
हा हा. हम्म हम्म. बर.
तर काय ज्याला जर थंडी वाटत असेल ती उन्हात येऊन थांबती, ज्याला ऊन.
हम्म. आता हे शेळी आहे, हे किती महिन्याचे?
ही एक अकरा ते बारा महिन्याची पाट आहे, आता अजून भरलेली नाही.
बर. हा.
दोन दात झाली असेल आता सध्या, दोन दात आहे.
हम्म हम्म हम्म, ठीक आहे.
हा हा.
तर किती ला जाऊ शकते ही?
तर ही पाट सरासरी एक लाख रुपये किंमत होती असं पाट, आणि एक बारा महिन्याची.
आठ महिन्याची?
हा असे आता काना ही वीस इंच कानामध्ये, ह्या विराट आपला जे विराट आहे, विराटची फिमेल आहे ही, वीस इंच कानामध्ये, बारा महिने वयाची.
बारा महिन्याची. आणि हे ह्यांची कानाची लांबी किती होऊ शकते? वीस. हम्म हम्म. बर बर. बर.
आता सध्या एक लाख रुपयाला विकते, एक लाखाच्या पुढे विकत
हम्म. काही लोक म्हणतात की खोटी माहिती सांगतात किंवा फसवतात, तर खरंच एवढी मागणी येऊ शकते का?
नाही. बिटलच्या किमती वीस हजारापासून बी शेळ्या भेटतात तुम्हाला.
हा.
आता आपल्याकडे वीस हजाराला पिल्लू भेटेल आणि एक लाख रुपये भेटते, कारण त्याची क्वालिटी पाहूनच.
हा. हम्म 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 हम्म.
आता ह्याची कानाची लांबी बघितली, बॉडी स्ट्रक्चर, ह्याची बोन साईज, सगळ्या गोष्टी बघून ह्याची किंमत ठरली जाते असं.
बर. म्हणजे याची बिटलची पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात मागणी आहे.
म्हणजे याची हा याची म्हणजे लाईन चांगली, आई वडिलाची वंशावळ चांगली असेल तर त्या पिल्लाला किंमत भरपूर असते.
हा हा. बरं, तर आता आपल्याकडं किती शेळ्या आहेत टोटल?
तर माझ्याकडे तीस शेळ्या आहेत मोठ्या मदर स्टॉकमध्ये आणि काही तीस पिल्ल आहेत असे साठ.
हम्म. आपलं जे हायेस्ट गोट फिमेल आहे अ, कितीला गेली आतापर्यंत?
माझ्याकडे एक लाख सव्वा लाख रुपयाला फिमेल विकल्यात मी.
गेलेली.
हो,
आणि कमीत कमी आपण किती विकतात वर्षाच्या?
वर्षाच्या मी पिल्ल सरासरी एक सत्तर ऐंशी पिल्ल विकतो वर्षाची.
बर.
हो,
आणि जे बोकड आहे ते किती गेले किमतीला आपल्याकडे हायेस्ट?
हायेस्ट मी बोकडं एक लाख सव्वा लाख रुपये विकलेत ना पिल्ल मी, पाच सहा महिन्याचे पिल्ल, चांगल्या लाईनचे, विराटचे, असे त्या लाईनचे पिल्ल चांगले एक लाखाच्या पुढे विकलेत मी.
बर. हम्म हम्म हम्म. बर बर.
हम्म.
आणि आता आपल्याकडं समजा वर्षाची जर आपले टर्नओव्हर बघितला ह्याच्यात पासून विक्र्यापासून तर किती होतं टोटल
हम्म. एक आपल्याला एक पंधरा लाख रुपये भेटतात वर्षाकाठी शेळीपालन.
वर्षात निव्वळ नफा?
हो, निवड नफा. हो, टोटल वीस एक लाखा होते, म्हणजे खर्च आपला एक पाच त्याच्यामध्ये फिडिंगचा खर्च आहे, का मेडिसिनचा खर्च आहे, बाकी
आणि टोटल सेलिंग किती होती? बर बर. बर. हम्म. चला, आपण बघू शकतात की पुढच्या बाजूला ह्याने एक पाईपाची सिस्टीम केलेली. हे कशासाठी केलेली आहे सर?
हे अं, लहान पिल्ल्याचं संध्याकाळी त्यांना थंडी वाजू नये म्हणून केलेलं आहे आणि हे त्यांना सुरुवातीला अं, खुराकाची सवय लागावी म्हणून या- यामध्ये पेन टाकतो आपण एक अं,
हम्म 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 बर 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 आपण बघू शकतात या ठिकाणी पिल्लांना बसण्यासाठी किती हाईट वर केलेले सर हे?
हे खालून त्यांना तीन फूट हाईट आहे अं, उंच आणि एक आठ बाय आठचा पिंजरा बनवला.
हम्म हम्म बघा, छोट्या पिल्लांचे सुद्धा काना जवळपास हात हात लांब आहेत. आणि किती महिन्याचे पिल्ले आहेत सर हे?
म्हणजे काय होतं, हे आता सध्या एक अं, पंचवीस दिवसाचे पिल्ल आहेत हे.
पंचवीस दिवसाचे पिल्ले आहेत.
हा अं, पिल हे उंच माशाने ठेवण्याचं काय कारण असतं की त्यांना पिल्लाला माती खायला भेटत नाही उंच.
आणि किती आहेत आपल्याकडे पिल्लांची संख्या असे? हम्म हम्म बर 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 बर
पिल्ल लहान असताना माती खातात जमिनीवर, म्हणून त्यांना माती नाही भेटल्यामुळे ते तंदुरुस्त असतात, आजारी पडत नाहीत.
तंदुरुस्त राहतात.
हम्म.
आणि किती महिन्यानंतर विक्रीला जाते पिल्लू? म्हणजे तीन महिन्याच्या पुढेच विकावं लागतं.
पिल्लू अं, अडीच तीन महिन्यापासून पुढं. हम्म, हम्म.
ठीक आहे. तर आपण बघू शकतात या ठिकाणी गव्हाणीचे सुद्धा स्ट्रक्चर मोठं आहे, प्लास्टिकची नाही लोखंडीची गव्हाण आहे. आपण पलीकडल्या बाजूला बघू शकतात.